अंधारात रस्त्याचा अंदाज चुकला आणि कुटुंबच संपलं. दुचाकीच्या अपघातात आई वडिलांसह मुलाचा मृत्यू. चार दिवसांपूर्वी म्हणजेच अकरा जानेवारीच्या सकाळी तुमच्या मोबाईल किंवा टीव्हीवर झळकलेली ही बातमी. हिंगोली जिल्ह्यातल्या डिग्रसवाणी गावातल्या एका शिवारात एक टू व्हीलर कोसळली, ज्यात गावातल्या जाधव कुटुंबातल्या तिघांचा जीव गेला अशी ती बातमी. वडील, आई आणि मुलगा असे तिघही जण किरकोळ अपघातात वारल्यानं दीड दोन हजार लोकसंख्या असलेल्या त्या गावात शोककळा पसरली. कुंडलिक जाधव, कलावतीबाई जाधव आणि त्यांचा मुलगा आकाश जाधव या तिघांच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त केली जात होती. जाधव दाम्पत्याचा धाकटा मुलगा महेंद्रबद्दल लोकांच्या डोळ्यात काळजी होती. गावात संक्रांत सणाचा जराही उत्साह नव्हता. अशातच एक बातमी आली, ज्यामुळं महेंद्रबद्दल डोळ्यात असलेल्या काळजीची जागा घेतली भीतीनं. बातमी काय होती तर जाधव कुटुंबातल्या तिघांचा मृत्यू अपघाती नव्हता, त्यांचा खून झाला होता. खून केलेला त्यांच्याच धाकट्या मुलानं, महेंद्रनं. सुरुवातीला आलेल्या अपघाताच्या बातमीतली माहिती आधी देतो. दहा जानेवारीच्या रात्री कुंडलिक जाधव यांना त्रास व्हायला लागला, तेव्हा त्यांचा मुलगा आकाश त्यांना घेऊन सिरसमच्या हॉस्पिटलमध्ये निघाला. त्याच्यासोबत आई कलावती जाधव याही होत्या. अंधारात वळणाचा अंदाज न आल्यानं आकाशची दुचाकी नाल्यात कोसळली. रात्रीची वेळ असल्यानं रहदारी कमी होती, त्यामुळे त्यांना मदत मिळाली नाही आणि त्याच जागी तिघांचा मृत्यू झाला. गाडीचीही हेडलाईट फुटली, थोडंफार नुकसान झालं. इकडे आई, वडील आणि भाऊ घरी का आले नाहीत म्हणून महेंद्रनं आकाशच्या फोनवर फोन केले, मात्र त्यानं फोन उचलला नाही. महेंद्र सिरसमच्या रुग्णालयात गेला तेव्हा त्याला समजलं की आई, वडील आणि भाऊ इथं आलेच नव्हते. त्यानं शोधायचा प्रयत्न केला तरी ते सापडले नाहीत. सकाळी काही दूधवाल्यांनी सिरसमला जाताना हे मृतदेह बघितले आणि गावातलीच लोक असल्यानं गावात बातमी पसरली. तेव्हा महेंद्रलाही कळलं आणि त्यानंच पोलिसांना फोन लावला. अर्थात ही सगळी माहिती महेंद्रनं पोलिसांना दिली होती. हे एवढं ऐकून कुणालाही हा अपघाती मृत्यू वाटू शकतो, पण हा अपघात नाही, तिहेरी खून होता. हा घातपात आहे असा संशय येण्याचं मेन कारण हाच mahendra jadhav ठरला. अगदीच श्रीमंत नसलं तरी जाधव कुटुंबीय हे मध्यमवर्गीय, शेतीतून चांगलं उत्पन्न होतं. शेतीचं काम कुंडलिक आणि आकाश बघायचं, तर महेंद्र एका ठिकाणी वॉर्डनचं काम करायचं. पण साधारण दिवाळीच्या आधीच तो काम सोडून घरी आला होता. अर्थातच घरच्यांनी त्याच्या मागं नोकरी करण्याचा दोषा लावला होता. पण हा गडी पिक्चर आणि सिरियल बघण्यात गुंग होता. हा एकच पिक्चर किंवा एकच सिरियल सारखी सारखी का बघतो हा प्रश्न त्याच्या घरच्यांना पडला नसावा, कारण पडला असता तर आज कदाचित परिस्थिती वेगळी असती. तर झालं असं की आई, वडील आणि भावाच्या मृत्यूनंतर महेंद्र काहीसा अस्वस्थ होता.
पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी दिले होते. त्यातल्या रिपोर्ट्सवर बऱ्याच गोष्टी ठरणार होत्या, कारण पोलिसांना मृतदेहांच्या अवस्थेत थोडा फरक दिसत होता, त्यामुळे ते पोस्टमार्टमची वाट बघत होते. पण महेंद्रनं पोलिसांकडे सारखा हट्ट केला, माझ्या कुटुंबाच्या मृत्यूबद्दल अपघाताचा गुन्हा दाखल करा. त्याचा हा हट्ट एवढा वाढला की पोलिसांनी चौकशीसाठी त्यालाच ताब्यात घेतलं. महेंद्र देत असलेली माहिती आणि पोलीस तपासात पुढे येत असलेली माहिती यात बऱ्याच गोष्टी जुळत नव्हत्या. महेंद्र वेगवेगळी उत्तरं देऊन पोलिसांना घुमवायचा प्रयत्न करत होता. साहजिकच त्याच्यावरचा संशय वाढत गेला. मग त्याला पोलीस स्टाईलमध्ये प्रश्न विचारण्यात आले आणि मग उलगडली अपघाताची खरी गोष्ट. महेंद्र वॉर्डनचं काम करत होता, पण अचानक तो काम सोडून घरी आला. एवढा तरणा पोरगा घरी राहून वेळ वाया घालवतोय असं म्हणल्यावर त्याच्या घरचे कामाला जायला सांगायचं, पण हा काही ऐकायचा नाही. उलट घरच्यांकडून खर्चाला पैसे मागायला लागला. त्याच्या मागण्या वाढायला लागल्या तेव्हा घरच्यांनी पैसे द्यायला नकार दिला. आपले आई वडील आपल्याला पैसे देत नाहीत, भाऊ नातेवाईकांना सांगतो की आपण काहीच काम करत नाही, घरीच बसून असतो. या सगळ्या गोष्टी महेंद्र बघत होता, ऐकत होता. त्याच्या घरच्यांना वाटायचं की महेंद्राच्या डोक्यात या गोष्टी शिरतच नाहीयेत, पण सतत टीव्ही समोर बसलेल्या महेंद्राच्या डोक्यात या गोष्टी जात होत्या. त्याचा याबद्दल विचारही सुरू होता. म्हणूनच तो क्राईम पेट्रोलचे एपिसोड्स बघायचा आणि त्यानं एकच पिक्चर पाच वेळा पाहिला होता, drishyam two. यात सगळ्यातून महेंद्रनं लिहिली तीन खुनांची कहाणी. साधारण दिवाळीपासून तो आई, वडील आणि भाऊ तिघांनाही संपवायचा विचार करत होता. पण हा विचार पक्का झाला जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात. त्यानं वाशिममधून झोपेच्या गोळ्या आणल्या. या गोळ्यांचा ओव्हरडोस देऊन तिघांना संपवायचं ठरवलं. मग आली नऊ जानेवारीची रात्र. महेंद्रनं आपला मोठा भाऊ आकाशला झोपेच्या गोळ्या दिल्या. आकाश बेशुद्ध पडला, पण तो जिवंत आहे हे महेंद्राच्या लक्षात आलं. बंधुप्रेम, नातं या गोष्टी आठवण्याआधीच त्यानं आकाशला शेतात नेऊन इलेक्ट्रिक शॉक दिला. आपला भाऊ तरीही जिवंत आहे हे बघून महेंद्र संतापला. त्यानं जवळचा एक लोखंडी रॉड उचलला आणि आकाशच्या डोक्यात टाकला. खेळ खलास. मग रात्रीच आकाशची बॉडी घेऊन त्यानं नाल्याजवळच्या खड्ड्यात टाकली आणि पुन्हा घरी आला. दुसऱ्या दिवशीची दुपार उजाडली तरी महेंद्राची क्रूरता थांबली नव्हती. त्यानं आपल्या आईला कलावतीबाईंना शेतात नेलं. तिथं त्यांना झोपेच्या गोळ्या दिल्या आणि त्यांच्या परिणामाची वाट न बघता डोक्यात रॉड घातला. त्यांची बॉडी त्याच नाल्याजवळच्या खड्ड्यात टाकली आणि मध्यरात्री त्यानं हीच गोष्ट आपल्या वडिलांसोबतही रिपीट केली. तेच शेत, त्याच झोपेच्या गोळ्या, तोच रॉड आणि पुन्हा एकदा तोच खड्डा. मग त्या खड्ड्यात आकाशची गाडी टाकून टाकताना तिची हेडलाईट फोडून रात्री तो पुन्हा घरी आला आणि सकाळी लोकांसमोर गेला तो आपल्या आई, वडील आणि भावाचा मृत्यू झाल्यामुळं डोळ्यात पाणी घेऊन. आपले आई वडील खर्च करायला पैसे देत नाहीत आणि भाऊ नातेवाईकांना आपण काहीच करत नाही हे सांगून बदनामी करतो, या रागातून महेंद्रनं तिघांनाही संपवलं. पिक्चर आणि सिरियल बघून खुनाला अपघात म्हणून कसं दाखवता येईल याचाही फुलप्रूफ प्लॅन तयार केला. त्यानं रचलेली गाडीच्या अपघाताची स्टोरी कदाचित पचलीही असती, पण कुठलाही गुन्हेगार एक चूक करतोच. तशीच चूक महेंद्रनेही केली आणि पोलिसांपुढे केलेल्या हट्टाचं खरं कारण शोधताना समोर आलं सत्य. हिंगोलीत झालेला तो अपघात नव्हता, तर तो होता एकाच कुटुंबातल्या तिघांचा तिहेरी खून, त्याच घरातल्या धाकट्या मुलानं केलेला.